महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल MANDESH MAIDAN NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
सांगोला नगरपालिका निवडणूक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत, त्यांचं मत जाणून घेऊया.
सर्वप्रथम आपल्या चॅनलचं आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. माझं नाव शौकत अब्दुल मुलानी. मी नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवित आहे आणि माझा नारा आहे की सबके साथ सबके विक सबका विकास.
म्हणजे निवडणूक निवड लढवण्याचं तुमचं नेमकं कारण काय?
निवडणूक लढवण्याचं माझं एक कारण आहे की सांगोल्यातील सुव्यवस्था, सांगोल्यातील रस्ते, सांगोल्यातील गटारी, सांगोल्यातील जे अडीअडचणी आहे, ती खड्डे पडलेत मोठे मोठे, याच्यावर कोण विचार करायला तयार नाही, ह्याच्यावर को- कोणी बघायला तयार नाही. तर ही काम आपण जोमानं करणार करणार आहे. यासाठी मी जे आहे नगराध्यक्षपद पदासाठी मी उमेदवारी अर्ज भरला आहे.
या सांगोला तालुक्याच्या राजकीय उलथापालथीवर तुमचं काय मत आहे?
सांगोला तालुक्यातील सर्व मातब्बर नेते मंडळी एकीकडे झालेली आहे, त्यामुळं जनता हवाई दिल झालेली आहे. जनतेला सहारा देणारा कोणी नाही. तर आम्ही ठरवलं की जनतेच्या हितासाठी आम्ही जे आहे ही निवडणूक लढवित आहोत.
म्हणजे जनतेचा पर्याय अशी उमेदवारी तुमची आहे काय?
हा जनतेचा पर्याय ही अशी आमची उमेदवारी आहे आणि आम्ही जे आहे जनतेसाठीच लढणार आहे आणि जनतेला सुद्धा न्याय देण्याचं आम्ही काम करणार आहे.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.